नमस्कार लाडक्या बहिणींनो, अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आता लाडकी बहिणींना जो डिसेंबरचा हप्ता आहे या तारखेला मिळणार आहे. ही जी तारीख आहे ही कोणती तारीख आहे यामध्ये आपण सविस्तर चर्चा केली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याची चर्चा होती. या बदलामुळे तब्बल चाळीस लाख यापेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील डिसेंबरचा हप्ते कधी मिळणार याबाबत चिंता महिलांनी व्यक्त केली. मात्र आता ही चिंता दूर झाली असून भाजपाचे वरिष्ठ नेत्यांनीच डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार यावर भाष्य केले आहे. भाजप नेते आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले की अजितदादांशी चर्चा केली आहे, त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात महिलांना हप्ता देऊ असे ते म्हणाले. म्हणजेच की सोळा सतरा डिसेंबरच्या आसपास तुम्हाला या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे.
महिन्याला वीस हजार रुपये उत्पन्न असेल तर आपण असं गृहीत धरतो की अ, अशा पद्धतीने योजना त्यांना लागू नये आणि सुरुवातीलाच आहे, नवीन त्याच्यामध्ये काही नाही आहे. हां, कोणी इन्कम टॅक्स पेयरनी अर्ज केला तर मग निश्चितपणे तो अर्ज आपल्याला अपेक्षित नाही आहे. लाडकी बहीण योजना तर निरंतर सुरू असणार आहे. एकवीसशे रुपये कधीपासून होईल हे सांगण्याचा आज माझा अधिकार नाही आहे. कॅबिनेट होईल, त्याच्यामध्ये चर्चा होईल आणि साधारणतः असे निर्णय आपण अ, अर्थसंकल्पाच्या आसपास करत असतो.
तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे मिळणार असल्याची चर्चा जी आहे ती आता खरी ठरत आहे. या सर्व कामात व्यस्त असल्याने महाराष्ट्रातील लाडकी बहिणींना मी आश्वासित करू इच्छितो की त्यांना पैसे वेळेत पोहोचतील. लाडक्या बहिणींना या वर्षाचा शेवट गोड होईल असा दावा देखील मुनगंटीवार यांनी केला. दरम्यान लाडक्या बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल होण्याची चर्चा होती. या बदलामुळे तब्बल चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र योजनेच्या निकषामध्ये बदल करण्यात आलेला नाही असे आमदार आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले.
अ, समाज माध्यमांवरती अफवा अफवा पसरवल्या जात आहेत. काल आपण ट्विट देखील केलं, काय एकंदरीत सांगणार?
नाही, काही अफवांवर विश्वास ठेवण्याची गरज नाही आहे. कुठल्याही लेखी पद्धतीच्या सूचना, कुठल्याही लेखी पद्धतीचे आदेश, सर्क्युलर, शासन निर्णय मध्ये काही बदल, निकषांमध्ये बदल काही विभागाने काढलेले नाही आहेत. विनाकारण माध्यमांच्या कडून काही अफवा पसरवल्या जात आहेत. लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांनी अजिबातही त्या संदर्भामध्ये कुठलीही मनामध्ये शंका ठेवू नये. लाडकी बहीण योजना महायुतीच्या सरकारने सर्व माता भगिनींसाठी काढलेली आहे आणि ती पुढेही अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सुरू राहणार आहे.
सोशल मीडियावर रील्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल होणार असल्याचे दावे केले जात आहेत. मात्र महिला व बालकल्याण विभागातर्फे स्पष्ट करण्यात आले की या योजनेच्या निकषामध्ये कोणताही बदल करण्यात आलेले नाही. सोशल मीडियाचा दावा केला जात होता की अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असेल, घरी चारचाकी गाडी असलेल्या महिला देखील या योजनेसाठी लाभ घेत आहेत. त्यामुळे लाभार्थी महिलांना केलेल्या अर्जाची पडताळणी करून निकष लावून त्यांना वगळण्यात येणार आहे. मात्र यामध्ये तथ्य नसल्याचे महिला व बालविकास विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. सरकार लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार असल्याची चर्चा असताना काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सरकारला इशारा दिला आहे. गरज सरो आणि वैद मरो अशी अवस्था सरकारची झाली आहे. जर महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा गोरंट्याल यांनी दिला आहे. तर भगिनींनो, अशा प्रकारची अपडेट या ठिकाणी सरकारतर्फे देण्यात आली आहे. तर आशा करतो बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारची अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद भगिनींनो.